नागपूर मुंबई महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर चिखली रणथमजवळ एम एच छेचाळीस एक्स तीन एक दोन शून्य क्रमांकाचे इको स्टार चारचाकी वाहन मागून एका अज्ञात वाहनाला धडकले, अशी माहिती मदत कार्य करणाऱ्या स्थानिक नागरिकांनी दिली. बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड म्हणाले की वाहनात सहा महिला आणि तीन पुरुष होते. यातून तीन महिला व एक पुरुष यांचा जागीच मृत्यू झाला होता. मृत्यू झालेल्या आणि जखमींना प्रथम उपचारासाठी मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. जखमींपैकी तीन महिला व एक पुरुष उपचारासाठी जळगाव येथे नेण्यात आले, तर एकाला बुलढाणा येथे रेफर करण्यात आले.
दुसऱ्या गाडीला पाठीमागून अ, धडकल्याबाबतची प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. या इको गाडीमध्ये साधारणपणे नऊ प्रवासी प्रवास करत होते. त्याच्यापैकी चार प्रवासी जे आहेत त्यांचं दुर्दैवाने या अपघातामध्ये जागेवरच निधन झालेलं आहे. उर्वरित पाच जे प्रवासी आहेत त्यांना मलकापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यावरती प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील इलाजासाठी चार प्रवासी जे आहेत ते अ, जळगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये रवाना करण्यात आलेले आहेत आणि एक प्रवासी अ, जो आहे तो अ, बुलढाण्याला रेफर करण्यात आलेला आहे.
सर, एक गाडीमध्ये महिला आणि पुरुष याची संख्या किती होती?
गाडीमध्ये अ, जे नऊ प्रवासी होते त्याच्यामध्ये सहा महिला आणि तीन पुरुष प्रवास करत होते.